आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. तडीपार केलेल्या गुन्हेगाराला बंडगार्डन पोलिसांनी ठोकल्या बेड्या. गुन्हेगारांवर जरब बसवण्यासाठी पोलीस यंत्रणा तडीपार कारवाईचे हत्यार उपसत असते. तरीही पुणे व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातून तडीपार केलेले बहुतांश गुंड घरीच मुक्कामी असल्याचं दृश्य दिसत आहे. त्यामुळे सदर कारवाई केवळ कागदोपत्रीच होत असल्याचं निदर्शनास येत आहे. पोलीस ठाण्यात या गुंडांची हजेरी नावालाच ठरत असून पडद्याआड राहून त्यांच्या गुन्हेगारी कारवाया सुरूच आहेत. सध्या दोन्ही आयुक्तालयांच्या हद्दीतून शेकडो गुंड तडीपार आहेत. मात्र गेल्या काही महिन्यात तडीपारीच्या आदेशाचा भंग करून शहरात आता म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मार्च महिन्यात बंडगार्डन पोलीस ठाण्याच्या वतीनं श्याम काळे, राहणार ताडीवाला रोड, पुणे याला दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आले होते. तो पुणे येथील रेल्वे ग्राउंडजवळ असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. दोन दिवसांपूर्वी युनिट दोनच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले व अंगाची झडती घेतली असता लोखंडी कोयता त्याच्याजवळ मिळाला. पोलिसांनी तसा गुन्हा नोंद केलाय. याआधी सिंहगड रोडवरील एका हॉटेलमध्ये पुणे जिल्ह्यात तडीपार असलेल्या गुन्हेगाराचा डोक्यात हातोडा घालून खून झाला होता. याचाच अर्थ की तडीपार करून पुन्हा शहरात आल्याने कारवाई केल्यानंतरही तडीपार गुंड शहरात येऊन राहत आहे. वाढत्या गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी पोलिसांची तडीपारी ही कारवाई कौतुकास्पद आहे. पण या कारवाईचा नुसता फारसच ठरत आहे. तडीपार केलेले बहुतांश गुंड घरी मुक्कामीच असतात. पोलिसांनी दाखल केलेल्या ह्या कारवाईतून हे स्पष्ट झालंय. नाकाबंदी, combing operation, all out operation तसेच गस्त घालताना अनेकदा तडीपार गुंड इथं सापडले. त्यांच्यावर तडीपार आदेशाचा भंग केल्याप्रकरणी नव्यानं भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे बेचाळीस अन्वये गुन्हा दाखल केला जातो. पुन्हा त्यांना अटक करून जिल्ह्याबाहेर सोडले जाते. त्यानंतर पोलीस शहरात पोहोचतच नाहीत तोपर्यंत हे गुन्हेगार खासगी गाडीनं पुन्हा शहरात आलेले असतात. अशा घटना सातत्यानं घडत असल्याचं चित्र आहे. तडीपार गुंडांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलिसांनी तडीपार गुंडांच्या मोबाईलमध्ये एक्स ट्रॅकर नावाचे ॲप डाउनलोड केले होते. दररोज त्या गुंडांनी आपला फोटो या ॲपमध्ये काढायचा होता. त्यावरून त्या गुंडांचं लोकेशन पोलिसांना कळणार होते. मात्र गुंड फोटो काढल्यावर तो मोबाईल गावी ठेवून रातोरात शहरात येऊन गुन्हे करून जात असल्याचं निदर्शनास आले. मात्र हा आता प्रयोग बास्तानात गुंडाळला आहे.